ज्या गावामध्ये काही काम नसल्या कारणामुळे आम्हाला रोजगार मिळाला तर त्या ठिकाणी उदरनिर्वाह एक साधन म्हणून जगण्याचे एक साधन तयार होईल. त्याचबरोबर शिक्षणाचा प्रश्न आहे आणि ते शिक्षण ज्या आमच्या मुलांना हक्काने मिळला पाहिजे आणि त्या ठिकाणी शिक्षक कमी असल्या कारणामुळे मुलांना शिक्षण मिळू शकत नाही. आज आज आजच्या दिवशी एक गोष्ट होती. आज आमच्या सोमट्याचा बारावी पर्यंत पोर शिकलेला आहे आणि त्याला आज जातीचा दाखला नाही. अशा करताना त्या शाळेमध्ये त्या मुलाला आज शाळेमध्ये मुलं घेत घेतला गेला नाही. आज तो पोर घरी आहे बसलेला. अशाला जातीचा दाखला मिळला पाहिजे आणि आमची जी मुलं शिकण्याची इच्छा आहे आणि ती शिकून पुढे जातील आणि त्यांना जर कागदपत्राच्या ही अडचण येत असेल तर आमची मुलं कशी शिकतील, आमची मुलं कशी शिकतील? ह्याच्यासाठी आम्हाला त्या मुलांना जे कागदपत्र लागणारे आहेत ती आम्हाला भेटली पाहिजेत. आज अनेक प्रश्न आहेत. पाण्याबद्दल आहे. पाणी आमची महिला दोन दोन किलोमीटर जाते पाणी आणण्यासाठी आणि प्रत्येकाच्या घराचे जी नल योजना जी सरकार जे आप आम्हाला भेटली पाहिजे आणि प्रत्येकाच्या घराशी नल योजना लागली पाहिजे. आज शुद्ध पाणी मिळला पाहिजे. आज आमची आई बहीण खरड्यातला पाणी आजच्या घडी आपण खात आहे आणि त्या खरड्यातला पाणी खाल्यावर आजारी पडतात आणि मग दवाखान्यामध्ये गेल्यावर कुणाला पर आजार होतो आणि त्या ठिकाणी गेल्यावर ती काय सांगतात की तुम्ही खरड्यातला पाणी खाता तर पण तुम्ही आम्हाला नलाची सोय केली असती तर आम्हाला पाणी मिळलं असता. म्हणून आम्हाला ती नलाची सोय झाली पाहिजे, घरोघर नल मिळलं पाहिजे.
आपल्या वाटेला दारिद्र्य पुण्य, धनबलात आपण शून्य, आपल्या वाटेला दारिद्र्य पुण्य. परिस्थितीवर मात करून रे, परिस्थितीवर मात करून पेटून उठावं लागेल.
अरे मागून काही मिळत नाही, ध्यानी धरावं लागेल. त्यासाठी लढावं लागेल, त्यासाठी लढावं लागेल. ही अस्तित्वाची लढाई, ही अधिकाराची लढाई, ही अस्तित्वाची लढाई, ही अधिकाराची लढाई. एकजुटीने कबर कसून, एकजुटीने कबर कसून नीतीनं वागावं लागेल. रे मागून काही मिळत नाही, ध्यानी धरावं लागेल. त्यासाठी लढावं लागेल, त्यासाठी लढावं लागेल. विवेक भाऊची अमृतवाणी ती पसरली खेडोपाडी. विवेक भाऊची अमृतवाणी ती पसरली खेडोपाडी. विवेक भाऊनी भल्या भल्यांना पाजलं या पाणी. विवेक भाऊनी भल्या भल्यांना पाजलं या पाणी. केवळ आपलं ध्येय साधना, केवळ आपलं ध्येय साधना म्हणून उठावं लागेल. अरे मागून नाही मिळत नाही, ध्यानी धरावं लागेल. त्यासाठी लढावं लागेल, त्यासाठी लढावं लागेल. त्यासाठी
लढावं लागेल,
तुम्ही जिंदाबाद. तुम्ही.